भारतीय जनता पार्टीचा विजय असो. भारतीय जनता पार्टीचा विजय असो.
मुख्यमंत्रीपदी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथ घेतल्याबद्दल भारतीय जनता पार्टी उंब्रज मधील सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पेढे वाटप केले. मी पुन्हा येईन असं बोलल्यानंतर अनेक जणांनी माननीय देवेंद्रजी फडणवीस यांची खिल्ली उडवली होती. मात्र गेल्या काही वर्षात माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या सर्वांनी मिळून राज्यातील सरकार यशस्वी चालवून संपूर्ण महाराष्ट्रात भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांनी प्रचंड असे यश संपादन केले. यात भारतीय जनता पार्टीच्या जास्त सीट निवडून आल्या. याबद्दल उंब्रजमधील पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी पेढे वाटप करून आनंद उत्सव साजरा केला.